नमस्कार, naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Doctor Babasaheb Ambedkar technology university technological university जी आहे लोणेरे मानगाव यांच्या अंतर्गत नवीन भरतीची जाहिरात जी आहे जाहीर करण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता विविध पदांसाठीची भरतीची जाहिरात आहे. विस्तारित माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. यानुसार पाहू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे यांच्या अंतर्गत सरळ मुलाखतीद्वारे भरतीसाठीची जाहिरात देण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता जी विविध पदे आहेत यांची जी मुलाखत जी आहे अकरा ते बारा आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी जे आहे काउन्सिल डेटेड यानुसार देण्यात आलेली आहे. यामध्ये डिपार्टमेंट अकरा ते बारा डेट ऑफ इंटरव्ह्यू आहे याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. शेड्यूल इंटरव्ह्यू आहेत. यासाठी सरळ मुलाखतीसाठी उमेदवारांची जी डिटेल्स आहेत, कधी आहे मुलाखत याबद्दलची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. याबद्दलची डिटेल्स चेक करूयात. यानुसार पाहू शकता पहिलं जे पद आहे असिस्टंट प्रोफेसर बी टेक कोर्ससाठीचे, यामध्ये विविध पदे आहेत. केमिकल इंजिनिअरिंग, पेट्रोकेमिकल आहे, mechanical, electrical, electronics, tele engineering आहे, सिव्हिल, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे, कम्प्युटर इंजिनिअरिंग अशी विविध पदे जी आहेत या पदांसाठीची जी जागा आहेत एकूण जागा, त्याचबरोबर सरळ मुलाखत जी आहे कोणत्या दिवशी आहे याची तारीख देण्यात आलेली आहे. पहिले जी पदे आहेत यांच्यासाठी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सरळ मुलाखत आहे. त्याचबरोबर पदानुसार शैक्षणिक पात्रता चेक करू शकता. पुढे पेमेंट स्केलसुद्धा देण्यात आलेला आहे, तो सुद्धा चेक केला जाऊ शकतो. यानंतर इंजिनिअरिंग आणि एम बी ए टेक्नॉलॉजीसाठी सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सरळ मुलाखत घेतली जाणार आहे. यानंतर पाहू शकता याच्यामध्ये केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, इंग्लिश, फिजिक्स हे जे विषय आहेत या विषयांसाठीची जी पदे आहेत ही सुद्धा भरली जाणार आहेत. यानंतर दुसरे जे सेक्शन आहे लेक्चरर डिप्लोमा कोर्ससाठीची यांची सुद्धा मुलाखत पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि सहा ऑगस्ट दोन दोन हजार चोवीस त्याचबरोबर सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. प्रत्येक पदानुसार जी सरळ मुलाखत कधी आहे त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता इत्यादी बाबतची माहिती जी आहे देण्यात आलेली आहे. अधिकृत जाहिरातीमध्ये चेक केली जाऊ शकते. इथे पाहू शकता सिनियर इंजिनियर सिव्हिलसाठीचे आहे, याच्या एकूण जागा आहेत, त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता आणि जी मुलाखतीची तारीख आहे आज आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. डिटेलमध्ये देण्यात आलेले आहेत प्रत्येक पदानुसार. पुढे पाहू शकता याच्यामध्ये sport director, sport instructor instructor कोचसाठीची आहे. यानंतर नर्स या पदासाठी वर्कशॉप इन्स्ट्रक्टर आहे, library assistant, library trainee, library attendant आहे. ड्रायव्हर या पदासाठी सुद्धा आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जी मुलाखत आहे ती घेतली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता सुद्धा देण्यात आलेली आहे. अनुभव चेक केला जाऊ शकतो. एकोणीस पद आहे अकाउंटंट या पदासाठी एकूण नऊ जागा, नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सरळ मुलाखत आहे.
यानंतर पाहू शकता हॉस्टेल क्लर्कसाठी एकूण चार जागा आहेत. हॉस्टेल वॉर्डनसाठी दोन जागा नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सरळ मुलाखत आहे. लायब्ररी असिस्टंट डेटा एंट्री ऑपरेटरसाठी एकूण चोवीस जागा आहेत. दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी याची जी सरळ मुलाखत आहे ती घेतली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता पाहू शकता, graduation from any discipline, English typing चाळीस word per minute, Marathi typing तीस word per minute, M S C I T or equivalent computer course. Desirable qualification आहे certificate course in data entry operator, तीन वर्षाचा experience in data entry operator. यानंतर चौथं पद आहे क्लर्क कम टायपिस्टसाठी एकूण सत्तावन्न जागा आहेत. यामध्ये graduation in any discipline, English typing चाळीस, मराठी टायपिंग तीस, M S C I T equivalent computer course आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता याच्यामध्ये अर्ज करण्यासाठीची रजिस्ट्रेशन फी आहे टीचिंग पोस्टसाठी हजार रुपये आहे ओपनसाठी आणि पाचशे रुपये रिझर्व्ह कॅटेगरीसाठी आहे. यानंतर नॉन टीचिंग पदासाठी पाचशे रुपये ओपनसाठी आणि अडीचशे रुपये अराखीव पदांसाठीची आहे, म्हणजेच मागासवर्गीयांसाठी आहे. ही ॲप्लिकेशन फी आहे. यासाठी सरळ मुलाखतीच्या दिवशी उमेदवार हजर राहू शकतात. डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे अकरा ते दोनच्या दरम्यान दिलेल्या ॲड्रेसवर सरळ मुलाखती दिलेल्या पदांच्या तारखेनुसार घेण्यात येणार आहेत आणि यासाठी हजर राहू शकता. महत्त्वाचे डॉक्युमेंट्स त्याचबरोबर अर्जाच्या फॉर्मॅटसह अर्ज केला जाऊ शकतो आणि सरळ मुलाखतीसाठी हजर राहू शकता. त्याचबरोबर पुढच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट्स आहेत, भरती अपडेट्स मिळवण्यासाठीच आमच्या नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.